नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खाजगी नोकरदारांसाठी E P F Oचा नवीन अपडेट आलेला आहे. तर खात्यात दोन कोटी दहा लाख एकतीस हजार आठशे आठ रुपये जमा होणार. तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, तर मित्रांनो, ई पी एफ म्हणजेच कर्मचारी भविष्य निधी ही एक सरकारी समर्थित सेवानिवृत्ती बचत योजना आहे, ज्याचे नियमन E P F O द्वारा केले जाते. तर या योजनेत कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि अंधुक भत्ते म्हणजे डी एचा बारा टक्के योगदान करतात. तर E P F O प्रत्येक वर्षी ई पी एफ साठी व्याजाचे दर जाहीर करतो. तर सध्याची ई पी एफ व्याज दर आठ पॉईंट पंचवीस टक्के आहे. तर ई पी एफ वर मिळणारे व्याज टॅक्स फ्री असते. तर मित्रांनो, जेव्हा कर्मचारी सेवानिवृत्त होतात तेव्हा त्यांना एकरकमी व्याज सहित मिळते. तर सेवानिवृत्तीपूर्वी कर्मचारी शिक्षण, विवाह आणि घराच्या बांधकामासाठी त्यांच्या ई पी एफ मधून काही रक्कम काढू शकतात. तर ई पी एफ ओ प्रत्येक खाजगी कंपनी कर्मचाऱ्याला बारा डिजिटसह यू ए एन नंबर दिला जाते. जर एखाद्या कर्मचाऱ्याने कंपनी बदलला तरी त्याचा यू ए एन क्रमांक बदलत नाही. तर मित्रांनो, ई पी एफ ग्राहक त्यांच्या पी एफ खात्यावर ऑनलाईन पोहोचू शकतात. तर ते ई पी एफ ओ पोर्टलवर रक्कम काढू शकतात आणि बॅलन्स रक्कम किती आहे याची तपासणीही करू शकतात. तर मित्रांनो, सेवानिवृत्ती आणि राजीनामा तुम्ही अठ्ठावन्न वर्षाच्या वयात सेवानिवृत्त झाल्यावर संपूर्ण ई पी एफ रक्कम काढू शकता आणि दुसरीकडे तुम्ही नोकरीचा राजीनामा दिल्यानंतर दोन महिन्यानंतरही तुम्ही भविष्य निधी काढू शकता. तर मित्रांनो, जर तुमची महिना बेसिक सॅलरी वीस हजार रुपये असेल आणि तुम्ही नोकरी लागताच एकवीस वर्षाच्या वयात ई पी एफ गुंतवणूक करायला सुरुवात करता तर तुम्ही निवृत्त झाल्यावर दोन कोटी दहा लाख एकतीस हजार आठशे आठ रुपयांचा निधी जमा करू शकता. तर मित्रांनो, तुमच्या सॅलरीमध्ये वार्षिक पाच टक्के वाढीवर कर्मचारी एकवीस वर्षाच्या वयापासून निवृत्त होईपर्यंत पंचेचाळीस लाख त्रेचाळीस हजार एकशे चौपन्न रुपये गुंतवू शकता. यावर कर्मचाऱ्यांना आठ पॉईंट पंचवीस टक्के वार्षिक दराने एक कोटी चौसष्ट लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे चौपन्न रुपये व्याज मिळेल आणि एकूण मॅच्युरिटी रक्कम दोन कोटी दहा लाख एकतीस हजार आठशे आठ रुपये असणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.